आता आपलं गेलं त्या पहिल्यापासून असं होतं, फोन आला का मग जातंय सगळं. आता घेऊया आपण, फास्ट घेऊया. See the picture, choose the punctuation mark that will be used in the following sentence that is given in the picture. म्हणजे सॉरी पिक्चर हा, म्हणजे ह्या चित्रातलं तुम्हाला कोणतं इथं विरामचिन्ह लागल, पंक्च्युएशन मार्क म्हणजे विरामचिन्ह. Radhika, Nagma, Anushka and Meena are good friend. म्हणजे काय आहे, राधिका, नगमा, अनुष्का आणि मीना ह्या चांगल्या मैत्रिणी आहेत. ज्या वेळेस एकाच जातीचे शब्द क्रमाने येतात त्यावेळेस स्वल्पविराम दिला जातो. काय देतात? स्वल्पविराम. म्हणून पर्याय नंबर 4 येईल. Select the singular word from given alternative. याच्यात काय करायचं, एक वचनी शब्द निवडायचा आहे. माऊस, माईस हे अनेक वचनी आहे. फूट एक वचनी आहे. टीथ, टूथ. चाइल्ड मुलगा, मुले, म्हणजे हे सुद्धा काय आहे, एक वचनी, हा अनेक वचनी, हा अनेक वचनी आणि हा फक्त एक वचनी शब्द आहे foot. How many days are total in 5 week? 5 आठवड्यामध्ये दिवस किती? तर 35.
35.
आपण जरी आठवडा म्हटलो तरी त्या आठवड्यामध्ये दिवस मात्र 7च असतात. त्याला सप्ताहाचे 7 वार म्हणतात. गावामध्ये सप्ताह बसतो, 7 दिवस असतो. गावामध्ये कधी आठवा बसतो का? नाही, आठवडी बाजार असतो तरी तो 7 दिवसांनीच येतो. समजलं? Choose the correct sentence for seeking permission. म्हणजे काय आहे की आपल्याला काय करायचंय, परवानगी घ्यायची. Will you give me 10 rupees please, he request झाली. Can I come with you, मी तुझ्याबरोबर येऊ शकतो का? Nice to meet you Sachin, तुला भेटून मला आनंद झाला किंवा चांगलं वाटलं सचिन. What's the matter, नेमकं काय झालं, हे क्वेश्चन मार्क झालं. Can I come with you, मी तुमच्याबरोबर येऊ शकतो का, परमिशन झालं. Can I, may I, may I पण येतं कधी कधी. इथं can I आलं, काय आलं?
Can I?
Can I, may I, म्हणजे याचा अर्थ ती परमिशन मागितली, परवानगी मागितली. पर्याय number 3, observe the picture and select the correct alternative. There is a cow dash under the tree. Preposition under, near, on, in, front of, behind, between, among, हे सगळे काय आहेत? प्रेपोजिशन आहेत शब्द, आहे का नाही? How many total message or mottos are correct from the following alternative? खालीलपैकी एकूण किती मेसेज किंवा मोटो आहे, म्हणजे घोषणा किंवा संदेश. Plant a tree, plant a future.
Don't waste, reuse and recycle. वाया घालू नका, पुन्हा वापर करा. Save water, save life. Nature's balance our responsibility म्हणजे काय आहे?
एक नंबर.
निसर्गाचा समतोल राखणं ही आमची जबाबदारी आहे. Our responsibility to balance the nature. सगळेच येतं. Find wrong pair of animal and its young ones. प्राणी आणि त्यांची पिल्लं. गोट किड नाहीये. Wrong pair. Horse calf, sheep lamb, lion cub. गोटचं किड नाहीये. किड कोणाचं आहे? मॅनचं आहे बाळ. गोटचं काय आहे? गोट म्हणजे शेळी. शेळीचं काय आहे?
करडू.
करडू मराठीत झालं, इंग्रजीत बकरी. येण्यासारखे. The lion roared loudly. See the picture and choose the correct adverb. त्याला व्यवस्थित ऍडव्हर्ब ही करायचं, लावायचं आहे. सॉफ्टली, लायन म्हणजे सॉफ्टली, हळूच बोलतो का? ब्राईटली काय संबंध नाही. स्लोली हळू पण नाही. लाऊडली मोठ्याने गरजतो. सिंहाची गर्जना असते. गर्जना कोणाची असती? सिंह. Read the following prose carefully and find the answer of the questions. We eat apple, orange, guava, banana and kiwi daily. They are healthy foods. Fruits grow on trees and plants. Fruits are rich in various vitamins. Mango is a very tasty fruit. It is the national fruit of India. It comes in summer season. They are sweet and sour flavor. Mango is known as king of fruit. आंबा हा फळांचा राजा आहे. म्हणजे आपण काय करतो, हे फळं खातो आणि हे फळं खाल्लेले आपल्या शरीराला आरोग्यदायी आहेत. How many total fruits name are mention in above prose? किती फळं आलेले आहेत? ऍपल, ऑरेंज, गवा, बनाना, किवी आणि मँगो एक आला. 1, 2, 3, 4, 5, 6.
एक नंबर.
Find the wrong statement with related above prose. Fruits are rich and various vitamin. Mango is the national fruit of India. नाही. Banana is known as king of fruit. Wrong. Banana is known as king of fruit नाही, हे नाही. Mango comes in a rainy season. पावसाळ्यामध्ये आंबे नाही आहेत. Mango is a national fruit. Wrong statement with related above prose. Find the wrong. हे आपला राष्ट्रीय फळ नाही आंबा, हे पण नाही. बी सी डी आहे का?
B C D.
A C E D B.
Sir.
D B, D B येईल, डी बी हे नाही.
सर, ई पण आहे तिथे, ई पण बघितलं का?
ई कुठे?
हे बघा, fruits are
Fruits are healthy food. Fruits are healthy food हे बरोबर आहे. चुकीचं पाहिजे आपल्याला, चुकीचं विचार. हे बरोबर आहे. Mango is the national fruit of India. नाही नाही.
सर, बघा.
हा आहे नॅशनल फ्रूट ऑफ इंडिया हे आहे, म्हणजे हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. Fruits in rich various vitamins हे बरोबर आहे.
B
banana is known नाही, हे चूक आहे. मँगो कम्स इन बी आणि डी एवढंच आहे.
B and D.
3 number.
3 number, Only B and D.
B आणि D. Find the opposite word of unhealthy.
Healthy.
Healthy म्हणजे, हेल्दी म्हणजे आरोग्याला चांगलं असलेलं आणि अनहेल्दी म्हणजे आपल्या आरोग्याला अपायकारक असलेलं. Fruits are healthy of our body, आहे का नाही? Select the name of game related to the picture.
Boxing.
Boxing, basketball, badminton. आता याला आर्चरी म्हणतात, म्हणजे काय म्हणतात? नाही, बॉक्सिंग आहे ना.
हा.
बॉक्सिंग आहे, बॉक्सिंग, बॅडमिंटन नाही, हे बॉक्सिंग दिसतंय ना?
हो.
Find the correct letter in the blank in the following word to complete the all meaningful words.
O.
म्हणजे त्याच्यामध्ये कोणतं अक्षर टाकल्यानंतर सगळे शब्द अर्थपूर्ण होतील.
B O
E जर टाकलं तर बी वाय नाही, एस एन नाही, A.
Sir, O. Sir, O.
O boy, sun, monkey, dog. O पर्याय नंबर 3.
O.
Solve the riddle.
Right.
I use spanner and screwdriver.
Right, right, right.
Who am I?
Mechanic. Mechanic.
Mechanic.
त्याचं बघ.
Screwdriver, आणि Spanner.
खालचं right.
पाने आणि स्क्रूड्रायव्हर कोण वापरतो? डॉक्टर नाही वापरत. डॉक्टर इंजेक्शन मेडिसिन वापरतो. पेंटर ब्रश आणि पेंट वापरतो.
Postman.
Postman post card वापरतात, बरोबर? टेलिग्राम वगैरे, तार असं म्हणतात त्याला. Mechanic. Choose the correct option in blank.
Right. Right. Right.
The car is taking dash dash a turn. Left, up, right, right.
राईटच बोललो सर. 3 नंबर.
नाही, असं हा उजवीकडे टर्न घेते ना.
Right.
See the picture and find correct word for given picture.
4 number. 4 number.
हा,
4 number sir. 2 number.
Printed face, lazy face, satisfied face, sad face.
हा का सर? 4 नंबर आहे.
Sad face, दुःखी चेहरा.
हा, ते हे खालचं बघते.
सॅटिस्फाईड, समाधानी दिसते ना, हसते ना ती.
हसती.
जर समाधानी वाटते का तुम्हाला?
हा.
हा का लेझी, आळशी तर नाही वाटत ती?
सर, कशी दिसली?
हा, नेमकं काय हे चित्र असं ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळे एवढा अंदाज लागत बी नाही त्याचा.
सर, पण इथं चारायचं
नंतर बघू, राहू द्या.
असंच त्याच्या खालच्याच पण चार, चारच आहे. चार नंबर, चारच.
Find the correct alternative for the following sentence. Keshavrao dash dash clothes in the dash dash. Post Keshavrao sell clothes in the sale. नाही, sell clothes in the sale. विक्री, विकतात. आणि कुठं? सेल म्हणजे केलं बघा, SAL, sale म्हणजे ते कपड्याचं हे असतं ना, सेल लागतो.
से.
Which of the following is request? Please शब्द बघायचा, प्लीज.
3 नंबर. 3 नंबर.
Please keep quiet, कृपया शांत बसा, विनंती केली त्यांनी. Choose the correct rhyming word for smell. Real, well, ball, nose. Well, smell well, बरोबर आहे का? Choose the sentence that is not use the exclamation mark punctuation.
4 number. 4 number.
सोपं आहे. इथं बाकीच्या ठिकाणी एक्सक्लेमेशन मार्क वापरलाय आणि इथं क्वेश्चन मार्क वापरले, प्रश्नचिन्ह.
Question mark.
Ordinal, cardinal.
Choose the sentence that using the ordinal numbers. Ordinal number वापरलेले वाक्य शोधा.
3 number.
Ordinal number म्हणजे
3. क्रमवाचक.
क्रमवाचक. There are 7 chairs in the room.
First time we this is first time we.
There are 3 car in the race. There are the first time. आणि याला संख्यावाचक म्हणतात.
संख्या.
संख्यावाचक आणि क्रमवाचक. आता उदाहरणार्थ तिसरा हा क्रम झाला, थर्ड म्हणतो आपण त्याला, THIRD. आणि 3 हा नंबर झाला, त्याला आपण 3 म्हणतो, बरोबर? कार्डिनल आणि ordinal. Find the correct letter in place of. आता स्टार एल, हा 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 आता सोपं आहे याच्यामध्ये. For the 6 name of animal, इथं काय करायचंय? E
हा, एक नंबर आहे.
E L E P H A N T C A M E T H I G A R tiger, G I R A F E, बरोबर आहे का? जिराफ.
एक नंबर.
आणि MOU mouse,
एक नंबर आहे सर.
हा FOX fox झालं.
एक number.
आलं लक्षात? एक नंबर ई, हा स्टारच्या ठिकाणी ई वापरायचं, बरोबर? वापरला आपण. फुलीच्या ठिकाणी एफ वापरायचं, वापरला आपण. चांदणीच्या ठिकाणी एच वापरायचं, वापरला आपण. आणि षटकोनाच्या ठिकाणी आर वापरायचं, वापरला आपण.
सर, मग एक नंबर.
एक नंबर येतोय, बरोबर? हे तुम्ही त्या त्या पद्धतीने शब्द टाकून बघायचे. जरा हे वेगळं दिलं रिडल त्यांनी शब्द थोडं, असं शक्यतो येत नाही. Find the correct punctuation mark which must be used in the given sentence.
एक नंबर.
दिलेल्या वाक्यात वापरावे लागणारे योग्य विरामचिन्ह. How many book did you take? Question mark. How many किती. गाय दिली, तो मुलगा गायला चारा घालतोय. See the picture and find correct expression of that picture.
एक्सप्रेशन म्हणजे काय दिसतं त्याच्यातून? Don't protect animal from harm, त्यांना म्हणजे धोक्यापासून वाचू नका म्हणतोय. Treat animal with love and kindness, प्राण्यांशी प्रेमाने आणि दयाभाव ठेवा. Pull the tail of the animal, प्राण्यांची शेपटी ओढा नाही. Don't provide food and water of animal, प्राण्यांना पाणी आणि अन्न देऊ नका, चूक. पर्याय number 2, treat animals with love and kindness, प्राण्यांशी भूतदया दाखवा, दयाळूपणा दाखवा. Choose the word from the following that does not fit in the list. Black, red, white, pencil, green. Black, green, pencil, white. Pencil बाकीचे कलर आहेत आणि पेन्सिल काय आहे? वस्तू आहे, गुड्स, आणि बाकीचे कलर आहे, त्याच्यामुळं ती त्याच्यात बसत नाही. ऑड मॅन आउट शब्द झाला तो. कळलं? आपली ही प्रश्नपत्रिका होती बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि बुद्धिमत्ताची होती. समजलं? 1 फेब्रुवारी 2026ला जी मंथनची परीक्षा झाली होती चौथीची, ती ही प्रश्नपत्रिका होती. आपण सोडवून घेतली. एक मला वाटतं प्रश्न राहिला कन्फ्युजन मध्ये, त्या बाईचा चेहरा काय दिसत नाही. हा.